आणि स्मृतिशेष एम एस गायकवाड सर यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
प्रास्ताविक लांबलेलं त्या ठिकाणी थांबवतो.
मी पाचारण करतो माननीय प्रकाश शिंदे सरांना आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. माननीय प्रकाश शिंदे सर.
गुरुवर्य आदरणीय एम एस गायकवाड सर यांच्या जीवनावर आधारित बळ आले पंखा या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे सर, या कार्यक्रमासाठी प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपणा सरांनी या कादंबरीचे जे लेखक आहेत, खरंच एवढं मोठं लिखाण करणं जवळपास तीनशे सहासष्ट पेजेस आहेत आणि त्यांनी मी गायकवाड सरांचा शिष्य म्हटल्यानंतर त्यांनी माझा शोध घेतला, माझा पाठपुरावा केला आणि माझ्या घरी दोन वेळा येऊन गायकवाड सरांच्या विषयी माझ्या ज्या भावना आहेत, माझे जे विचार आहेत ते शांतपणे ऐकून त्याच्या नोंदी घेतल्या आणि या कादंबरीतील पेज नंबर साठ पासून आपलं तो जो चॅप्टर आहे साठ पासून तर पुढचा साठ बा एकसष्ट बासष्ट ते पासष्ट पर्यंत जवळपास दहा बारा पेजेस माझ्यावर त्या ठिकाणी लिखाण झालेलं आहे या कादंबरीत. म्हणजे ते आपण वाचून समजू शकता. सायंकाळी आमचं प्रबोधन करायचं, आता कळतं ते प्रबोधन वगैरे शब्द, पण त्या काळामध्ये आम्हाला समजावून सांगायचं, आमच्या मनातील भीती, शिक्षकाबद्दल वाटणारी भीती, शाळा सोडावी का काय अशी वाटणारी जी भीती होती, कारण त्या काळामध्ये शिक्षक मारतात हे जर आईवडिलांना सांगितलं तर आईवडील मारायचे, म्हणजे शिक्षकाबद्दल तक्रार करायचा काही संबंधच नव्हता. अशाही परिस्थितीमध्ये संध्याकाळी आम्ही जिल्हा परिषद हायस्कूल तांदुळजाला संध्याकाळी अभ्यासाला थांबल्यानंतर गायकवाड सर येत आणि ते आमचं मानसिक स्वास्थ्य सांभाळण्यासाठी, आमची मनस्थिती चांगली सांभाळण्यासाठी आणि आम्हाला प्रेरणा देण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीमधून, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसंगामधून ते मार्गदर्शन करत असत आणि त्यांच्यामुळे मी घडलो हे या ठिकाणी अतिशय कृतज्ञतापूर्वक सांगायला काही हरकत नाही.
मी एम एस गायकवाड सरांचे आणखी एक विद्यार्थी, गायकवाड सर जेव्हा कळंबमध्ये होते, कळंबच्या जिल्हा परिषद प्रशालेमध्ये शिक्षक होते, त्यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या एकूणच सहवासातून कसं घडलो हे सांगण्यासाठी मी आपल्या पुढं पाचारण करतो आमचे मित्र संतोष लिमकर यांना. आपण
आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या सर्व श्रोते, गायकवाड सर आतापर्यंत पहिलीपासून आतापर्यंत जेवढे शिक्षक होते त्यापैकी सर्वोत्तम शिक्षक जर कोणाचं नाव मला घ्यायचं असेल तर ते गायकवाड सर. चित्रकला हा माझ्या सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय होता. सरांना माहीत होतं की माझी चित्रकला चांगली. सर माझ्याकडे खूप लक्ष द्यायचे. त्यांची जी वर्गखोली होती त्याच्यामध्ये त्यांचे रंग वगैरे सर्व असायचे. हे आमच्यासाठी ते नेहमी मुक्त हस्ताने द्यायचे. ते कधीही राखून ठेवत नसत. त्यांच्याकडे जे ज्ञान होतं ते अतिशय मुक्तपणाने द्यायचे. सरांना जर तुम्ही पाहिलं तर आयुष्यामध्ये सरांनी मी साधारणतः नव्वद ते चौऱ्याण्णव ह्या काळात सांगतो, सरांच्या हातामध्ये कधीही छडी दिसली नाही. छडीचा वापर सर कधी करत नव्हते, पण वर्गात शांतता होती. सर असे मिश्किल बोलायचे की प्रत्येक विद्यार्थी फक्त कान देऊन ऐकत राहायचा. सरांचं वक्तव्य खूप छान होतं. सर गाणे खूप छान म्हणायचे. आम्हाला वेगवेगळ्या प्रार्थना सर शिकवायचे. चित्रकला तर एकदम छान होती. एक माणूस म्हणून खूप उत्तम दर्जाचे होते. सरांच्या घरीही नेहमी मला जायचा योग असायचा. आनंद ह्याची चांगली मैत्री होती. सर म्हणजे एक उत्तम व्यक्तिमत्व, जे विद्यार्थ्यांविषयी त्यांच्या मनात कळवळा होता. त्यांच्याकडे जे होतं त्यांनी मुक्त हस्ताने दिलं. शेवटच्या काळापर्यंत सरांची नेहमी भेट व्हायची. सर आपुलकीने बोलायचे आणि विद्यार्थ्याविषयी ते नेहमी जागरूक असायचे. असे सर पुन्हा होणे नाही. सरांबद्दल मी एवढंच म्हणू शकतो की चित्रकला या विषयामध्ये त्यांनी जे विद्यार्थ्यांना दिलं, कलेमध्ये जे विद्यार्थ्यांनी घडवले, त्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आनंद दिला, तो आनंद हा सर्वोत्तम होता. असे शिक्षक नेहमी सर्वांना मिळावे अशी अपेक्षा करतो आणि सरांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
आदरणीय गोकुळ गायकवाड सर.
स्मृतिशेष एम एस गायकवाड सर यावर आधारित असणारे बळ आले पंखा या चरित्रात्मक कादंबरीचं तब्बल दोन वर्षे लिखाण करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय के व्ही सरवदे सर, आणि या ठिकाणी तुम्हा आम्हाला सर्वांनाच पंचशील देऊन माध्यमातून प्रयत्न केला आणि त्यांचे जावई प्रदीप चंदनी शिवे साहेब यांना एक आणि त्यांचे इतर जावई या सर्वांची एक प्रकट अशी इच्छा होती की वडिलांसमान आपले जे सासरे आहेत या सासऱ्यांचं चरित्र त्या ठिकाणी लिहिलं जावं, त्यांच्या जीवनावरती पुस्तक लिहिलं जावं, ही त्यांची उत्कट इच्छा होती. त्यांनी मला बोलून दाखवली आणि मीही एक दोन पुस्तकं माझी प्रकाशित केल्यामुळे त्यांनी माझ्याशी संपर्क साधला की मला हे पुस्तकं छापायचे. मग के व्ही सरवदे सर देखील यांचा माझा परिचय झाला. त्या माध्यमातून मलाही या पुस्तकामध्ये एक हातभार म्हणजे एक त्यांना प्रकाशक दिला. वेळेमध्ये ते पुस्तक प्रकाशित होण्यासाठी माझं फक्त योगदान त्या ठिकाणी आहे. परंतु बंधूंनो, तुम्ही आम्ही या ठिकाणी आता ही बळ आले पंखा ही जी कादंबरी आत्मक चरित्र आणि कादंबरी म्हणूया आपण त्याला, ही तुम्हा आम्हाला प्रेरणा देणार आहे. विशेषतः या ठिकाणी बसलेले सरांचे सर्व नातेवाईक आहेत, पै पाहुणे आहेत, मित्र परिवार आहेत, त्यांचे सर्व स्टाफ मेंबर आहेत, सर्वजण आपण उपस्थित आहोत. परंतु खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी मिळून तुम्ही सरांना या ठिकाणी पुष्पांजली अर्पण केलेली आहे. पण खरं जे आता तुमचं आमचं कर्तव्य या ठिकाणी आहे, कुणाचंही जीवन चरित्र लिहिलं जात नाही. तुम्ही आता प्रत्येकाने या ठिकाणी पाहिलं की सरां सर हे एक चित्रकलेचं सर होते. जे न दिसे नेत्री ते असे चित्री त्याशी म्हणावे कलापुत्री. जे न दिसे नेत्री ते असे चित्री त्याशी म्हणावे कलाकृती. कारण प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये रंग भरण्याचं काम एम एस गायकवाड सरांनी या ठिकाणी केलंय. या ठिकाणी त्यांचे विद्यार्थ्यांनीही त्यांचा वृत्तांत त्यांच्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचा वृत्तांत या कादंबरीमध्येही आलेला आहे. हे विद्यार्थी देखील सरांबरोबर हे विद्यार्थी देखील त्या ठिकाणी भाग्यवंत झालेले म्हणावं लागतील. आता तुमच्या आमच्यावर या पालकांवर खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे. तुमच्या प्रत्येकाच्या घरी आता ही बळ आले पंखा ही कादंबरी त्या ठिकाणी जाणार आहे. मग आता तुमची आमची जबाबदारी काय आहे? बंधूंनो, अलीकडच्या काळामध्ये सरांचं जर बालपण पाहिलं तर सरांचं बालपण हे रजाकार चळवळीपासून सुरू झालेलं त्यांचं बालपण आहे. त्यांनी रजाकार चळवळ ते जी दहशत होती ती त्यांनी अनुभवलेली आहे. स्वातंत्र्याच्या पूर्वीचा त्यांचा जन्म त्यांनी ते अनुभवलेला आहे आणि मराठवाड्यातली प्रचंड असणारी जाती आता त्यांनी अनुभवलेली आहे. या सर्व अनुभवाची गाठोडं त्यांच्या पाठीशी होतं. म्हणून सर त्यांच्या पायातली चप्पल आणि त्यांनी चप्पल तुमच्या पायात दिली, कारण त्यांनी अनुभवाचं चटके त्यांनी सहन केलेले होते, परिस्थितीतून ते आलेले होते आणि मग आपल्याला एकामेकांची परिस्थिती जाणून ते प्रत्येक विद्यार्थ्याला असतील, आपल्या सहकार्याला असतील, हे त्या ठिकाणी त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात. आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना सरांनी बुद्धगीतांच्या, भीमगीतांच्या माध्यमातून प्रबोधनाचं काम त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलंय. म्हणजे खूप मोठी चळवळ, खूप मोठं बाबासाहेबांचं जे काय अधुरं राहिलेलं काम आहे ते पूर्ण करण्याचं काम आमच्या एम एस गायकवाड सरांनी केलंय. आणि खरं जर पाहिलं तर या स्टेजवरती बरेचसे गायकवाड उभे आहेत, मीही गायकवाड म्हणून याचाही मी या गायकवाडांचं माझं आडनाव आहे आणि आज एम एस सरांचं या ठिकाणी पुस्तक प्रकाशित होतंय म्हणून मलाही त्या ठिकाणी एक भूषण वाटतंय, मला गर्व वाटतोय की चला आपणही गायकवाड आहेत, या गायकवाडामध्ये माझा जन्म झाला याचं मला या ठिकाणी निश्चितच भूषण वाटल्याशिवाय राहत नाही. परंतु जाता जाता मी एक सर्व माता भगिनींना मी एक विनंती करीन, बस सर्व माता भगिनींना फक्त दोन मिनिटं मोबाईल मधून माझ्याकडे बघा. आता तुमची जबाबदारी आहे, तुम्ही एम एस गायकवाड सरांचे सर्व नाते पै पाहुणे आहेत. तुम्ही कशासाठी आलात? गायकवाड सरांनी त्यांच्या जीवनामध्ये सरांनी एक योग खूप महत्वाचा साधला. इथं तीनशे सहासष्ट पानांचं हे पुस्तक आहे. दिवसा एका वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट आणि लीप वर्ष धरले सरांनी आणि तीनशे सहासष्ट पानाचं पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे. प्रत्येक मानव माणसाचं जीवन हे पुस्तकासारखं असतं. पहिल्या पानावरती हा जन्म हा निश्चित असतो आणि शेवटच्या पानावरती मृत्यू हा निश्चित असतो. के व्ही सरवदे सरांनी त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ही कादंबरी बळ आले पंखा ही लिहिण्याचा एक खूप असा सुंदर असा योग त्या ठिकाणी साधलेला आहे. त्या प्रत्येक प्रसंग थोडक्यात या ठिकाणी पूर्ण वाचता नाही आले, परंतु त्याच्यामधली भाषाशैली असतील, त्याच्यामधले प्रसंग असतील, त्याच्यामधले संवाद असतील, तुमच्या आमच्या मनाचा तो ठाव घेतल्याशिवाय या ठिकाणी राहणार.
मी मोठ्या आदरानं पाचारण करतो माननीय आयुष्यमान यू डी गायकवाड सरांना, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
जगाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा, शिलाचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, समाजक्रांतीचे आद्य समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार आणि या देशातील तमाम स्त्रियांचे उद्धार करते, बहुजनांचे उद्धार करते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे. आज आमचा संसार सुखी झाला असे कालकथित माझे गुरुवर्य एम एस उर्फ मुरलीधर सुदामजी गायकवाड सर यांना मी या ठिकाणी प्रथमतः नतमस्तक होतो, वंदन करतो.
आजच्या अतिशय हा कार्यक्रम हा थोडा भावनिक आहे आणि थोडा आनंदमयी आहे. ही भावनिक याच्यासाठी आहे, दुःखमय याच्यासाठी आहे की सर आज नाही आहे की ज्या सरांच्या जीवनावरती आज अतिशय सुंदर अशी ही बळ आलं पंखा ही कादंबरी या ठिकाणी प्रकाशित होते आहे. कादंबरीच्या माध्यमातून ही आदरणीय सरवदे सर एक अतिशय परममित्र माझे, आणि मग माझे मित्र आज नाही तरी सुद्धा त्यांचं कार्य या कादंबरीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रकाशित झालं पाहिजे आणि समाजापर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्या माजी विद्यार्थ्यापर्यंत गेलं पाहिजे. सर अतिशय एक सुंदर कल्पना तुमची या ठिकाणी आहे आणि सर ह्यात असतानाच तुम्ही त्यांना ही त्यांना ही रूपरेषा सांगितलेली आहे असं आपल्या प्रस्तावनेमध्ये तुम्ही या ठिकाणी बोललात आणि बोलत असताना तुम्ही अतिशय या ठिकाणी भावनिक सुद्धा झालात. तर याला म्हणायचं मित्रत्व, याला म्हणायचं मित्र. की मित्र गेल्यानंतर मित्राच्या प्रती अतिशय चांगली समर्पित भावना या ठिकाणी कशी असावी तर सरवदे सरांसारखी असावी या ठिकाणी. सर भावनिक झाले. सर निश्चितच आपण ही लिहिलेली कादंबरी समाजापर्यंत पोहोचेल, प्रत्येक त्यांचा विद्यार्थी आणि समाज या ठिकाणी वाचेल आणि भरभरून त्याच्यामधला जो आशय आहे तो निश्चितच घेतल्याशिवाय राहणार नाही. तर अशी अतिशय असा हा भावनिक हा कार्यक्रम आहे.
गायकवाड सरांचं एकूण व्यक्तिचित्र आम्हा आम्हा सर्वांसमोर उभं केलं, आपले मनापासून आभार. यानंतर मी पाचारण करतो कळंब शहरातील ज्येष्ठ साहित्यिक कवी रमेश बोर्डेकर सरांना, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
कार्य तांदूळजा नावाच्या गावात करण्यात आलं. मित्रो, काही मी किस्से समोर ठेवणार आहे, थोडेसे काही प्रसंग ठेवणार आहे. गायकवाड सर शाळेत गेले. शाळेत मुख्याध्यापक होते. मुख्याध्यापकांनी गायकवाड सरांना बोलवून घेतलं आणि सांगितलं, गायकवाड सर, तुम्ही कार्य करू शकता, एक काम महत्वाचं आहे, तुम्ही कराल अशी माझी अपेक्षा आहे. गायकवाड सरांनी सांगितले, सर तुम्ही सांगाल ते करून टाकतो. हेडमास्टर म्हटले, फार अवघड आहे, तरी करतो म्हणून सांगितलं. तर त्यांना खिडकीतून दाखवलं दृश्य, पहा मला तुमच्या वस्तीत काय चाललं. मित्र, त्या ठिकाणी माणसं ढोरखाड करीत होते, जनावर कापत होते आणि काही हिस्से घेऊन चाललेले होते. मग हेडमास्टरनी सांगितलं की ते थांबवता येईल का?
हे कार्य सांगणं महत्वाचं. हो सर म्हणलं, उद्याच लगेच सुरू. गायकवाड सर घरी गेले. ते ज्या घरी राहत होते ते दादा, त्या दादांना सांगितलं, दादा आमचे हेडमास्तर साहेब असे असे म्हणाले की वगैरे कामं सोडून द्या, जी बाबासाहेबांनी सांगितली तीच आपण आता पुढं करत आहोत, हे काय आम्हाला ठीक नाही, आम्ही शिक्षक आहोत, आम्हाला हेही पावत नाही, म्हणून तुम्ही संध्याकाळी सगळ्यांना बोलवा आणि हे सांगा की हे काम बंद करा. मित्र हो, संध्याकाळी सर्व समाजाला बोलवून घेतलं. एक मोठा दगड आणला, त्या दगडाजवळ एक बाबासाहेबांचा फोटो ठेवला, एक फोटो ठेवला दगडाला लावून. सगळी मंडळी आली आणि त्या दादाने सांगितलं की मित्र हो, आपल्याकडे मोठे शिक्षक आहेत, गायकवाड सर आहेत आणि पूर्वाश्रमीचे एम आर गाय वाघमारे सर आहेत. मग एवढ्या मोठ्या मंडळीमध्ये आपण बाबासाहेबांना सांगितलेलं ऐकणार की नाही? तर हो ऐकणार म्हणले. मग एवढं काम करा, प्रत्येकजण येऊन इथं प्रतिज्ञा व्हा की आम्ही हे घाण काम करणार नाही आजपासून. प्रत्येकजण आला आणि त्या फोटो पुढं प्रतिज्ञा घेतली की आम्ही हे काम करणार नाही. दुसऱ्या दिवशीपासून ते काम बंद झालं. हे पहिलं सामाजिक कार्य गायकवाड सरांनी केलं आणि सांगितलं हेडमास्टरना दुसऱ्या दिवशी की गायकवाड सर, सरजी, की मी माझं काम पूर्ण केलं आहे, उद्यापासून तुम्हाला कसल्याही प्रकारचे इथं ते दृश्य दिसणार नाही किंवा वाईट काम करणार किंवा घाण काम करणार कोणीही दिसणार नाही. बरोबर एम एस गायकवाडने समाजाचं परिवर्तन केलं तिथं आणि मुख्य प्रवाहामध्ये आणून सोडलं.
आम्ही एक दोघं जण एक दोन दिवसाला भेटतोय आणि महिनाभर आमची चर्चा चालू होती. What was M S M S काय होते, कोण होते? आणि आज ते सरवदे सरांच्या विवेकबुद्धीमधून हे त्यांचं लिखाण आज प्रकाशित झालं, प्रदर्शित झालंय. एम एसची दोन मुलं आनंद आणि प्रशांत, दोन मुली ज्योती आणि रेखा आणि सगळे जावई यांनी गायकवाड ताईंना साथ दिली आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
हे आयोजन करण्यामध्ये खरं म्हणजे सिंहाचा वाटा लेखक के व्ही सरवदे यांचा आहे. कारण दोन वर्षापासून ते एम एस गायकवाडबद्दल लिहितात आणि सोनवणे, जगदीश सोनवणे अशी आमची पार्टी पायी निघायची, खेडेगावात जायचं आणि मग एम एसला म्हणायचं करा चालू. त्यांना चालू करा म्हणेपर्यंत त्याची सुरुवातच व्हायची. आणि मग त्यांच्याकडे भीमगीतांचं मोहळ त्यांच्या तोंडातच असायचं. वामन दादा कर्डकांनी ज्या मोहळ हा जो बाबासाहेबांचा गीतावर आधारित असला पुस्तक केले लिहिलेलं आहे, त्यावेळेला एम एस ला एम एस आता चालू करा म्हटलं की एम एसने लगेच चालू करायचं. आणि आता कोण कोण राखील तुझा मुळा भीमा, कोण राखील तुझा मळा, असं एम एसने लगेच डायलॉग सुरू करायचं. म्हणजे इतकं त्यांना बाबासाहेबांचा प्रचार, बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार हा जगाला समाजाला दाखवून द्यायचा होता.
माननीय प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे सर यांना मी मोठ्या आदरानं या ठिकाणी पाचारण करतो. आपण उपस्थितांसमोर आपले विचार व्यक्त करावेत. आदरणीय प्राध्यापक doctor Sanjay Kamble sir.
M S Gaikwad म्हणजे माझे मामा यांच्या पवित्र स्मृतीस मी सर्वप्रथम अभिवादन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले त्यांचे विद्यार्थी, त्यांचे सहकारी आणि त्यांच्या सोबत असलेले पूर्वश्रेणीचे वाघमारे सर, आताचे भंतेजी यांना पंचक प्रणाम करतो. त्यांचे विद्यार्थी गायकवाड सर, शिंदे सर, त्यांच्या विचारावर प्रकाश टाकणारे गोकुळजी गायकवाड, प्राध्यापक Kamble sir, Bordekar sir, Gadge sir, Vishal Waghmare, उपस्थित असलेल्या आमच्या मामी आणि या सर्व त्यांच्या विचाराला शब्दबद्ध करणारे आदरणीय के व्ही सरवदे सर, आत्ताच आपल्याला उपस्थित असणारे माजी आमदार दयानिधी तात्या गायकवाड, सी आर गाडगे सर, समोर बसलेले आमचे सर्व बांधव, शिलवंत गुरुजी आहेत, त्याच्यामध्ये ॲडव्होकेट मुळे सर आहेत, आमचे बापूजी आहेत, शिंदे सर आहेत, सर्व उपस्थित बंधूंनो, हे मुखपृष्ठ अतिशय सुंदर पद्धतीने देखण्या पद्धतीने काढलेलं आहे. गायकवाड सर आणि गरुड पक्षाची झेप दाखवलेली आहे आणि देशामधला जो सांस्कृतिक वाद आहे त्याला छेदणारं जे कुंपण आहे त्याला छेदणारं हा गरुड पक्षी निघालेला आहे भरारी घेण्यासाठी. सर्वजण मी म्हणालो की बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास ला घटना लागू झाली देशामध्ये आणि बाबासाहेब छप्पनला गेले आणि त्यांच्या नंतरची पहिली पिढी आली ही शिक्षकाची होती. गायकवाड सर, खेड्यामध्ये हे शिक्षक जायचे, त्यांना राहण्याची व्यवस्था नव्हती, भिन्नगरमध्ये घरं नव्हते आणि गावामध्ये त्यांना कोणी घर देत नव्हतं. हे आंबेडकर चळवळीचे वाहक होते. ज्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, बाबासाहेबांच्या जिवंतपणे अतिशय जोमाने पुढे चालणारी चळवळ आणि रिझर्वेशनच्या सुरुवातीच्या भरतीमध्ये हे सर्व शिक्षक झाले आणि शिक्षक जाईल त्या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यापासून बाबासाहेबांचा विचार करण्यापर्यंत या सर्व शिक्षकांनी काम केलेलं आहे. हे बाबासाहेबांच्या विचाराचे वाहक आहेत. हा या देशामधला सांस्कृतिक वाद प्रचंड प्रमाणामध्ये आहे. आज शहरामध्ये पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. मग अलीकडच्या शिक्षकाला, प्राध्यापकाला, नोकर झालेल्या पोरांना, बीएससी झालेल्या, एम ए झालेल्या पोरांना हा सांस्कृतिक वाद कळत नाही का? या लढाया कशा लढायच्या? गायकवाड सराचं काम सरवदे सरांनी जगासमोर आणलेला, हे आंबेडकरवाद जगासमोर आणलेला आणि हा सांस्कृतिक वाद मधला हा सर्वात महत्वाचा दस्तावेज आहे. हा आंबेडकर चळवळीतला माणूस सरवदे सरांनी जिवंत केलेला आहे. माणसं येतात जातात, पण तांदूळजामधलं त्यांचं क्रांतिकारक काम, त्यांनी जी क्रांती केली, गायकवाड सरांसारखी माणसं जी उभा केले, हे आंबेडकर चळवळीचे पाईप उभा केले, यांचं काम या देशासमोर सरवदे सरांनी आणलेलं आहे. हा खूप खूप मोठा ठेवा आहे. भविष्यामध्ये गायकवाड सर समजा अमेरिकेतल्या माणसांनी हे पुस्तक वाचलं तर गायकवाड सरांनी काय काम केलेलं आहे हे कळणार आहे. हा आंबेडकरवाद जिवंत ठेवण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला करायचं आहे.
भारतामध्ये एकविसाव्या शतकामध्ये आंबेडकरवादच आता या देशातल्या माणसाला चालू शकतो, कारण नाकारलेल्या लोकांची भूमिका हा आंबेडकरवाद उभा करतो. गायकवाड सरांना अभिवादन करण्यासाठी, गायकवाड सरांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी तुम्हाला आम्हाला आता वाचन वाचन केलं पाहिजे. या सगळ्या माणसांनी या सभागृहातलं हे पुस्तक वाचलं पाहिजे, तर त्यांना आदरांजली होणार आहे. काळ कठीण आहे, तुमचं आणि आमचं अस्तित्व जिवंत राहतंय का नाही हा माहित नाही. शिकलेल्या माणसाने धोका दिलेला आहे, चौकट बोललं जातं, पण शिकलेल्या माणसाने याच्यावर विचार केला पाहिजे का नाही? कुठं झोपलेले शिकले शिक्षण शिकलेले माणसं आमच्या शहरामध्ये किती शिक्षक आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, प्राध्यापक आहेत. सांस्कृतिक चळवळीमध्ये ही माणसं कुठं दिसत नाही तुम्हाला. हे जुने वाघ जे म्हातारे आहेत माणसं, हेच आंबेडकर चळवळीचे वाहक आहेत. माझी विनंती आहे या निमित्तानं, या निमित्तानं चर्चा झाली पाहिजे, आंबेडकर चळवळीवर चर्चा झाली पाहिजे, या येणाऱ्या काळामध्ये देशावर चर्चा झाली पाहिजे, सर्व प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे, तर आंबेडकरवाद जिवंत राहणार आहे. बहुजनाला सोबत घ्या. आंबेडकरवाद म्हणजे एका जातीसाठी नाही, बहुजनांसाठी आहे, देशासाठी आहे. तो आंबेडकरवाद जिवंत ठेवायचा असेल तर तुम्हाला पायाखालचे दगड व्हावे लागेल. आणि या आधीच्या शिक्षकांनी हे केलेलं आहे, या पिढीतल्या शिक्षकांनी करावं असं विनंती करतो. आणि हे जर काम आपण येणाऱ्या काळामध्ये केलं तर खरी आदरांजली गायकवाड सरांना होणार आहे, त्यांच्या कार्याचा उजाळा होणार आहे, असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि बराच वेळ झालं, सर्वांनी बोललेलं आहे, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. गायकवाड सरांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.